हिंदू सूर्य वीर शिरोमणी श्री महाराणा प्रताप यांचा पुतळ्याचा पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण आज महाराणा प्रतापच्या राज्याभिषेक निमित्ताने आज पूर्ण पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. याच्यामध्ये सर्व क्षत्रिय बंधू आणि जालन्याचे सर्व बांधव लोकांचा खूप खूप सहयोग आहे. आणि याच्या अगोदर जे फाउंडेशन झालेलं आहे पुतळ्याच्या, त्याच्या अगोदर सर्व लोकांनी जसा महावीर ढक्का झाले, बजरंग झाले आणि विशेष म्हणजे आमदार, माजी आमदार अ, कैलासजी गोरंट्याल यांचा खूप खूप सहयोग मिळालेला आहे. पुतळ्याचा अनावरणासाठी आता उद्घाटन माननीय आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते झालेलं आहे. या सर्व लोकांच्या आशीर्वादाने आणि सहकार्याने आमचे क्षत्रिय बांधवाचं आणि जालना जिल्ह्याचं जे स्वप्न होतं, आज ते आमच्यासाठी स्वर्ण दिवस आहेत.
जय भवानी, जय शिवाजी, भवानी माता की
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
वीर शिरोमणी महाराणा प्रताप की जय. वीर शिरोमणी महाराणा प्रताप की
हिंदू सूर्य वीर शिरोमणी महाराणा प्रताप की जय.
शिरोमणी वीर महाराणा प्रताप की जय.